आपण मागील एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की मुलांची जी उंची आहे ती कशावर अवलंबून आहे, तर त्याच्याबद्दलच थोडीशी अजून काही आपण चर्चा करूया. तर आपण बघितल्याप्रमाणे मुलांची जी उंची आहे, जी फायनल हाईट आहे, म्हणजे मोठं 18 वर्षाचं झाल्यानंतर मुलांची किंवा मुलींची जी उंची असणार आहे ती 70 ते 80% पालकांच्या उंचीवर अवलंबून असते, म्हणजेच ती जेनेटिक्सवर किंवा अनुवंशिकतेवर अवलंबून असते. आता उरलेलं जे 20 ते 30% भाग आहे जो उंचीच्या साठी संबंधित आहे किंवा उंची वाढण्यासाठी आवश्यक आहेत त्या घटकांची किंवा गोष्टींची, त्याच्याबद्दल थोडंसं आपण चर्चा करूया. महत्त्वाच्या 3 ते 4 गोष्टी आहेत की ज्या पालकांच्या दृष्टीने करणं गरजेचं आहे मुलांच्या बाबतीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायाम, शारीरिक व्यायामाची गरज आहे किंवा मैदानी खेळांची गरज आहे. मुलांमध्ये त्यांनी जर थोडंसं खेळावर भर दिला, रोजचा काही वेळ मैदानी खेळांमध्ये किंवा याच्यामध्ये घालवला, व्यायामामध्ये घालवला, तर त्याची नक्कीच मदत ही उंची वाढण्यामध्ये होते. दुसरी गोष्ट की मुलांचा आहार जो आहे त्याच्यामध्ये प्रथिनांची मात्रा जी आहे, प्रथिनांची मात्रा ही चांगली असली पाहिजे. आपल्या भारतीय जे काही जेवण आहे किंवा डाएट आहे त्याच्यामध्ये थोडंसं प्रथिनांचं प्रमाण थोडंसं कमी असतं आणि ते थोडंसं वाढवण्याची गरज आहे. आईवडिलांनी त्याच्या बाबतीत थोडीशी काळजी घेण्याची गरज आहे. तिसरी गोष्ट, मुलांची झोप अतिशय चांगल्या पद्धतीने एक साधारण 7 ते 8 तास रोज रात्री चांगली झोप होणं फार गरजेचं आहे. का बरं? कारण हा जो ग्रोथ हॉर्मोन नावाचा हॉर्मोन आहे जो आपल्या पिच्युटरी नावाच्या ग्रंथीमधून स्त्रवला जातो, मेंदूमध्ये ती ग्रंथी असते त्याच्यातनं जो स्त्रवला जातो, हा रात्रीच्या वेळेस जास्त स्त्रवला जातो किंवा रात्रीच्या वेळेस त्याचं काम जास्त चांगल्या पद्धतीने होतं. त्याच्यामुळे झोप मिळणं अतिशय चांगली किंवा अतिशय गरजेची गोष्ट आहे. आता हा जो ग्रोथ हॉर्मोन आहे तो काय करतो, दोन ठिकाणी काम करतो. एक तर तो आपले जे हाडं असतात त्याच्या ग्रोथ प्लेटवर काम करतो आणि दुसरी गोष्ट ग्रोथ हॉर्मोनच्या परिणामाने लिव्हरमध्ये IGF नावाचा एक दुसरा इन्शुलिन लाईक ग्रोथ फॅक्टर तयार होतो. आता हे ग्रोथ हॉर्मोन आणि IGF हे दोन्हीसुद्धा हाडांच्या ग्रोथ प्लेटवर काम करतात आणि तिथे हाडांची वाढ घडवून आणतात. तर ही जी क्रिया आहे ही ग्रोथ हॉर्मोनचं चांगल्या पद्धतीने जर स्राव झाला किंवा निर्माण झालं शरीरामध्ये तर ती चांगल्या पद्धतीने उंची वाढण्यामध्ये मदत होईल. त्याच्यामुळे रात्रीची झोप फार महत्त्वाची. आणि चौथी गोष्ट म्हणजे जे काही इतर व्हिटॅमिन्स आहेत किंवा मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत त्यांचा अंतर्भाव आपल्या जेवणामध्ये असला पाहिजे, लहान मुलांच्या किंवा वाढणाऱ्या मुलांच्या जेवणामध्ये असला पाहिजे. तर ह्या 3-4 गोष्टी आहेत त्या आपण अतिशय काळजी घेतली तर मुलांची उंची एक ऑप्टिमम लेवलपर्यंत चांगली वाढू शकते आणि मुलं 18 ते 20 वर्षाचे होईपर्यंत त्यांची फायनल हाईट साधारण अचीव्ह होते.